नमस्कार, Priya Creation मध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये टाकाऊपासून टिकाऊ जे ब्लाऊज पीस आपण वापरत नाहीत किंवा उपयोगात येत नाहीत आपल्या, तर तशा ब्लाऊज पीसपासून खूप सुंदर अशी उपयोगी येणारी एक वस्तू बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी हा ब्लाऊज पीस इथे मी घेतलेला आहे. हा ब्लाऊज पीस असंच वेस्ट पडून होता माझ्याकडे, तर त्याचा मी इथे रियूज करणार आहे आणि अगदी कमी कमी खर्चामध्ये आपण सुंदर अशी टाकाऊपासून टिकाऊ वस्तू तयार करणार आहोत. तर इथे मी ब्लाऊज पीसमधले दोन फॅब्रिकचे पीस कट करून घेतलेले आहेत. त्याचं माप आहे 16.5 बाय 14 इंच. असे दोन पीस कट करून घेतलेले आहेत. ज्या आपल्याकडे अशा शॉपिंग बॅग पडून राहिलेल्या असतात तर त्याचा मी इथे रियूज केलेला आहे. तर याला मिळता जुळता असा कलर माझ्याकडे होता शॉपिंग बॅगमध्ये अवेलेबल, तर तो मी घेतलेला आहे. तर ह्या शॉपिंग बॅगचा पीस कट करून घ्यायचा आहे आणि हा जो मेन फॅब्रिकचा पीस आहे त्याला हा आतल्या बाजूने लावून घ्यायचा आहे. तर इथे ह्या मेन फॅब्रिकच्या पीसला या शॉपिंग बॅगचा एक लेअर मी लावून घेतलेला आहे आणि चारही बाजूंनी ह्याला शिलाई करून घेतलेली आहे. तर हे अगदी मजबूत होण्यासाठी मी हे लावलेलं आहे. कापड जर तुमचं जाड असेल तर नाही लावलं तरी चालेल. त्याच्यावर परत एक मी हा ब्लाऊज पीसचा कपडा ठेवलेला आहे आणि चारही बाजूने स्टिच केलं, तर अगदी हे छान जाड होतं आणि एकदम मजबूत होऊन जातं. त्याचबरोबर आता दुसरे हे दोन पीस मी तयार करून घेतलेले आहेत. त्याचं माप आहे 17 बाय 6 इंच. असे दोन पीस घेतलेत आणि ह्या दोन पीसलासुद्धा आतमध्ये जी शॉपिंग बॅग आहे उरलेली शिल्लक राहिलेली माझ्याकडे, ती मी इथे लावून घेतलेली आहे आतल्या बाजूने आणि चारही बाजूने शिलाई देऊन घेतलेली आहे. तर असे दोन पीस मी तयार करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर मी इथे ही जाळी वापरलेली आहे. तर ही जाळी आपल्याला जिथे टेलरिंगचं सामान मिळतं, शिलाईचं सामान मिळतं, त्या शॉपमध्ये तुम्हाला मिळेल आणि अगदी कमी रेटमध्ये तुम्हाला ही मिळेल. तर हे जाळी नसेल तुम्हाला वापरायची तर ज्या प्लास्टिक शीट येतात ट्रान्सपरंटवाल्या त्या तुम्ही वापरू शकता, किंवा नसेल वापरायचं तर काहीच नाही वापरलं तरी चालेल. आता इथे मी ही जाळी कट करून घेतलेली आहे. त्याचं माप आहे 5 इंच आणि त्याची जसं लेंथ आहे ती घेतलेली आहे मी इथं साधारणतः आपल्याला 17 इंच घ्यायची आहे, जेवढा तो पीस आधी घेतला होता आपण त्याच मापाची. तर इथे आता हा एक पीस आहे, त्याला नॉन वोन लावलं होतं आणि हा एक प्लेन तसाच सेम त्याच मापाचा पीस घेतलेला आहे. ब्लाऊज पीसमधलाच कट केला आहे, तो मी खाली सरळ ठेवला आहे. त्याच्यावर ही जाळी ठेवलेली आहे आणि त्याच्यावर ज्या पीसला शॉपिंग बॅग लावली होती तो पीस ठेवायचा आहे उलटा आणि हे तीनही एकत्र धरून त्याला शिलाई करून घ्यायचे आहे अर्धा इंचाचं मार्जिन सोडून. तर हे तीनही पीस एकत्र जोडून घेतले पहिल्यांदा. त्यानंतर जाळी एका बाजूला करायची आहे आणि हे जे दोन पीस आहेत ते एका बाजूला करायचे आहेत आणि इथे जिथे आपण जोडलेलं आहे तिथे एक पेरचं मार्जिन ठेवून स्टिच करून घ्यायचं आहे.
तर हे अशा पद्धतीने दिसेल आणि आतल्या बाजूने सुद्धा बघू शकता त्याची फिनिशिंग कशी आलेली आहे. आता हे जसं आपण ह्या साईडचा भाग जोडलेला आहे तसंच इथे दुसऱ्या साईडला सुद्धा जोडून घ्यायचे. खाली प्लेन फॅब्रिकचं पीस ठेवलेलं आहे, मध्ये जाळी येणार आहे आणि वरती ज्याला शॉपिंग बॅग लावलेला आहे तो पीस उलटा ठेवलेला आहे. शॉपिंग बॅग वरच्या बाजूने आली पाहिजे. त्यानंतर ते दोन्ही पार्ट एका बाजूला करून घ्यायचे आणि इथे जिथे जाळी जोडलेली आहे तिथे एक पेरचं मार्जिन ठेवून स्टिच करून घ्यायचे. आता हे जे दोन पीस होते वेगवेगळे ते एकत्र जोडून घ्यायचे आहेत. वरच्या बाजूने शिलाई देऊन घ्यायची आणि दुसऱ्या पीसला सुद्धा वरच्या बाजूने शिलाई देऊन घ्यायची आहे. आता एक्स्ट्राचं जे काय असेल ते कट करायचं आहे. आता झीप घेतलेली आहे मी तेवढ्याच मापाची आणि झीप ह्याच्यावर उलटी ठेवलेली आहे. वरच्या बाजूने एकसारखं कट केलं आणि झीप उलटी ठेवली आणि शिलाई करून घेतली, जेवढी पाहिजे तेवढी कट करून घेतली. त्याच्यानंतर एक 1.5 इंचाची पट्टी घेतलेली आहे ब्लाऊज पीसमधली आणि ती पट्टी वरती ठेवलेली आहे याच्या आणि ती सुद्धा स्टिच करून घेतली. त्याच्यानंतर पट्टी आतमध्ये अशी डबल फोल्ड करायची आहे आतल्या बाजूने आणि पट्टीच्या अगदी कडेने एक शिलाई देऊन घ्यायची आहे. म्हणजे ही झीप आपली एकदम फिनिशिंगमध्ये लागली जाईल, आतून सुद्धा फिनिशिंग त्याची खूप छान दिसेल. जिथे झीप जोडलेली आहे तिथे सुद्धा एक दाब शिलाई मी देऊन घेतलेली आहे. त्याच्यानंतर माझ्याकडे अशी लेस होती, जिथे जाळी जोडलेली आहे तिथे दोन्ही बाजूला मी ही लेस अशी इथे लावून घेणार आहे. तर ही लावून घेतलेली आहे मी. तर असा हा एक सिंगल पीस आपला तयार झाला. त्याच्यानंतर जो आपण आधी तयार केला होता तो पीस घेतलेला आहे आणि बरोबर वरती झीप जशी आहे तिथेच ठेवून मी इथे हे वरच्या बाजूने स्टिच करून घेतलेलं आहे. आणि आता हा पीस चारही बाजूने जोडून घ्यायचा आहे. थोडंसं खालचं कापड जे आहे ते थोडंसं मी एक्स्ट्राच ठेवलं होतं, कमी पडायला नको त्यासाठी. तर आता हा जो पीस आहे पहिल्यांदा आपण जो तयार केला होता तो चारही बाजूने जोडून घ्यायचा आहे या खालच्या पीसला. हा पीस जोडून झाल्यानंतर जे एक्स्ट्राचं आहे ते कट करून घ्यायचं आहे सगळं. तर असं आपला सुंदर असा हा पीस तयार होतो. त्याच्यानंतर मी इथे जे उरलेलं ब्लाऊज पीसचं फॅब्रिक असतं त्याची 1.5 इंचाची अशी सरळ पट्टी कट करून घेतली. ती पट्टी खाली सरळ ठेवलेली आहे आणि त्याच्यावर झिपची बाजू ठेवून स्टिच करून घेतलं.
त्यानंतर ही पट्टी अशा पद्धतीने बाहेर काढून डबल फोल्ड करायची आहे, इथे एकदा आणि परत एकदा. त्यामुळे जे झिप आपण जोडलेले आहे ते सगळे रफ एजेस झाकून जातील आणि फिनिशिंग आपली छान दिसेल आणि सुंदर अशी पायपिंग इथं तयार होईल. तर ही जशी पायपिंग केलेली आहे सेम त्याच पद्धतीने खालच्या बाजूला सुद्धा मी पायपिंग करून घेतली. तर अशीच 1.5 इंचाची पट्टी परत घेतलेली आहे, वरच्या आणि खालच्या बाजूला पायपिंग करून माझी झालेली आहे. आता साईडला करताना वरती थोडंसं फोल्ड करायचं आहे पहिल्यांदा आणि मग खाली पट्टी सरळ ठेवून जोडून घ्यायची. खालच्या बाजूला सुद्धा थोडंसं एक्स्ट्रा ठेवायचं आणि ते पण फोल्ड करायचं आहे. त्याच्यानंतर ही पट्टी बाहेर अशी काढून परत एकदा डबल फोल्ड इथे करायची आहे. तर अशा पद्धतीने ही साईडने पायपिंग करायची आहे. तर अशीच दुसऱ्या बाजूने सुद्धा करून घ्यायची आहे. तर अगदी टाकाऊपासून टिकाऊ सुंदर असं sadi cover आपला तयार झालेला आहे. मध्ये जाळी लावल्यामुळे आतमध्ये कोणती साडी ठेवलेली आहे ते दिसून येईल, त्यासाठी मी इथे जाळी लावलेली आहे. तुम्हाला जाळी न लावता बनवायचं असेल तर तसंही बनवू शकता किंवा ट्रान्सपरंट शीट लावली तरी सुद्धा ते छान तयार होतं, पण ट्रान्सपरंट शीट जास्त टिकत नाही. तर अगदी हे मजबूत टिकाऊ असा sadi cover आपला तयार झालेला आहे. तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला देखील सबस्क्राईब करा. जर तुम्हाला शिवणकामाची आवड असेल तर सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटनही प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला येणाऱ्या माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि व्हिडिओ पाहता येतील. तर बघू शकता या इथे एक साडी आरामात बसते, त्याचा पेटीकोट आणि ब्लाऊजसुद्धा व्यवस्थित आरामात बसतो या बॉक्समध्ये, किंवा मग दोन साड्यासुद्धा तुम्ही याच्यामध्ये स्टोअर करू शकता. तर बघू शकता दोन्ही साड्या व्यवस्थित छान बसलेल्या आहेत आणि ते दिसायला इतकं सुंदर दिसते आणि एकदम मजबूत असा हा sadi cover तयार झालेला आहे. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.